India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
मी मनस्वी नवनाथ आरोटे सादर करीत आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक छत्रपती शिवाजी महाराजांचे भाषण. जगदंब जगदंब क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
ना चिंता ना भीती त्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती, ज्याचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणाच्या दारात उभे असलेल्या माणसांना बारा हातींचं बळ संचारते. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी एक शूरवीर तेजस्वी प्राप्ती शिवनेरीवर एक हिरा चमकला. त्याचे नाव शिवाजी. त्यांचे शिवाजी नाव शिवाई देवीच्या नावावरून ठेवले गेले. आईचे वात्सल्य, वडिलांचे चातुर्याचे धाडस या संस्कारातून शिवाजी योद्धा जगास दिली. शिवरायांनी स्वराज्य पताका कायम फडकावत ठेवली. धगधगत्या ज्वालीतून पेटल्या मशाली, स्वराज्य संकल्पनेची नवी पहाट झाली. धगधगत्या ज्वालीतून पेटल्या मशाली, स्वराज्य संकल्पनेची नवी पहाट झाली. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्रात भगवा सूर्य गोवला, महाराष्ट्रात भगवा सूर्य गोवला. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्रात भगवा सूर्य गोवला, महाराष्ट्रात भगवा सूर्य गोवला. सुलतानशाही मुघल या क्रूर सत्तेला गाडून टाकून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण उभारले. अफजल खानचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, आग्र्याहून सुटका अशा अनेक प्रसंगातून सुटका करून शिवरायांनी यशाची पताका कायम फडकावत ठेवली आहे. शिवाजी नावात खूप मोठी शक्ती आहे. शी म्हणजे शिव, वा म्हणजे वाघ, जी म्हणजे जीवनभर. जीवनभर वाघासारखे जगणारे छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेच्या हृदयामध्ये पाचशे वर्षांनंतर आहेत आणि यातच सर्व काही आहे. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. कोणासमोर झुकला नाही, कारण मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. सह्याद्रीच्या कडा कपाऱ्यांना घाम फुटेल, झाडे झुडपे शहारतील, विशाल नभालाही पाझर फुटेल. अशा लोक मावळ्यांचा सोबती, बहुजनांचा कैवारी, शेतकऱ्यांचा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती होय. व शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीला उजाळा देण्यासाठी मी महत्वाचे दोन शब्द बोलेल. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर, अहो इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर. दिली उभारी मनाला झाले वाऱ्यावरती स्वार, दिली उभारी मनाला झाले वाऱ्यावरती स्वार. हर हर महादेव गरजले त्या चार मावळ्यांच्या जोरावर, हर हर महादेव गरजले त्या चार मावळ्यांच्या जोरावर. अवघ्या मुठीभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले ते राजे म्हणजे राजे शिवछत्रपती होय. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या राजाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या राजाचा दरारा. शिवाजी महाराज हे अष्टपैलू सर्वगुण संपन्न एक व्यक्तिमत्व होते. त्यांनी रयतेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शत्रूंचा बंदोबस्त केला. शेतकऱ्याच्या काडीलाही धक्का न लागण्याची ते दक्षता घेत. सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन आणि हीच शिवरायांची शिकवण. अशा लोककल्याणकारी राजाचा मृत्यू दिनांक सहा एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला. ते जरी आज आपल्यात नाही तर त्यांचे कार्य, साहस, जनतेविषयी प्रेरणा आपल्याला चांगले काम करण्यासाठी भावना व शक्ती देतात. शेवटी मी एवढंच म्हणेन व त्यांचे एक गीत सादर करेन. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, हो तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडा.